आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा, वंचित बहुजन
येथे जमलेले माझे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, विचारमंच आणि आपले आदरणीय मोकळे दादा आणि तसेच आपले विक्रोळी विधानसभाचे निवडून येणारे भावी आमदार खरात साहेब यांचा सर्वांनी जल्लोष करणं गरजेचं आहे. कारण
कुठल्याही पद्धतीनं पैसा असेल, जात असेल, धमक्या असतील, कुठल्याही गोष्टीला भीक न घालता, बळी न पडता येत्या वीस तारखेला केवळ आणि केवळ गॅस सिलेंडर समोरचा बटन दाबून अजय खरातला आमदार म्हणून आपल्याला निवडून पाठवायचं आहे. कारण हा आपला खरा भाऊ आहे जो अर्ध्या रात्री आपल्यासाठी उभा राहतो. अर्ध्या रात्री तुम्हाला अडवणारा हा भाऊ नाहीये, तुम्हाला धमक्या देणारा हा भाऊ नाहीये, तुमच्या जागा लाटणारा हा भाऊ नाहीये. हा भाऊ तुमच्यासाठी लढणार आहे, तुमच्या बाजूने उभा राहणार आहे. हे इथल्या जनतेला पटवून द्या.
त्यामुळे आता आम्हाला चांगलं माहिती आहे संजय राऊत, बाळासाहेबांच्या वक्तव्याने तुमच्या कुठं कुठं ताण आला असेल हे आम्ही चांगलं ओळखून आहोत. आता तर जाऊ दे, तेवीस तारखेला पाहतो तुमच्याकडं, तेवीस तारखेला तुम्हाला इथल्या वंचित बहुजनांची ताकद कळेल आणि मग पाहू तुमच्या कुठे कुठे ताण येतो. ही वंचितांची ताकद आहे, ही घाबरणारी, भिणारी आणि घरात बसणारी अवलाद नाहीये. तुमच्या गुंडगिरीला, तुमच्या पैशाला, तुमच्या सगळ्या प्रकारच्या सत्तेला धडक देणारी ही आंबेडकरी जनता आहे. ही घरात बसणार नाही, ही बाहेर येऊन तुम्हाला कायम प्रश्न विचारणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला अजय खरात यांच्या नावासमोरील बटनावरती, गॅस सिलेंडरवरती आपल्याला मत आपल्याला टाकायचंय आणि आपली आंबेडकरी चळवळ, आपल्या स्वायत्त आंबेडकरी राजकारण जिवंत ठेवायचंय. कारण आठवलेंनी तर कधीच विकली, जनाचीही विकली आणि मनाचीही विकली, त्यांनी कुठलीच ठेवली नाही. कवाड्यांचं सगळं संपलंय, गवई बिचारे गेले, ते तर हयातही नाहीये. त्यामुळे आंबेडकरी राजकारण करणारा नेता आणि आंबेडकरी राजकारण करणारा पक्ष हे एकमेव वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे आता आपल्याला जर आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला वंचितला पुढे नेण्याशिवाय पर्याय नाहीये. ही खुणगाठ आपल्या मनाशी बांधा. तुम्हाला मला इथपर्यंत घेऊन येणारा मार्ग हा आरक्षणाचा होता. आपल्याला शिक्षणात आरक्षण मिळालं म्हणून शिकलो, आपल्याला नोकरीत आरक्षण मिळालं म्हणून कामाधंद्याला लागलो, इथपर्यंत आलोय. आता आपल्या लेकरा बाळांचा तो मार्ग बंद करण्याचा चंग इथला महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही नालायक पक्षांनी बांधलेला आहे. त्यामुळे यांना जर रोखायचं असेल आणि आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे दमदार आमदार हे आपल्याला सभागृहात पाठवावे लागतील. ही खुणगाठ मनाशी बांधा आणि विजयी पद्धतीनं आपल्याला लढायचंय, आपल्याला माघार घ्यायची नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत कुठलंही संकट आलं तरी आपण डटके मुकाबला करेंगे, लढेंगे, जीतेंगे. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय भीम.
आपला भाऊ अजय भाऊ, आपला भाऊ एकच भाऊ, आपला.
अजय भाऊ, अजय भाऊ.
अजय भाऊ. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब, आप संघर्ष करो. सन्माननीय रेखाताई ठाकूर, आप आगे बढ़ो. अजय भाई काम करो.
मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण मुंबईच्या विक्रोळी विधानसभेमध्ये आहोत. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अजय खरात या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आज एकंदरीत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी कोपरा सभा तुम्ही घेताय, कसा रिस्पॉन्स मिळत आहे, काय सांगणार आहात?
यावेळेस सर्व सभेच्या प्रचार फेरीच्या माध्यमातून, कोपरा सभेच्या माध्यमातून, चौक सभेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीमध्ये विक्रोळी विधानसभेमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि येणाऱ्या या वीस तारखेला निश्चितच इकडा दलित, वंचित, शोषित घटकांतला जो मतदार आहे हा वंचित बहुजन आघाडीचा मतदार अर्थातच माझ्या मागे ठामपणे उभा राहणार आहे अशी अपेक्षा मला पूर्णपणे आहे.
येथील थोडक्यात काय समस्या असतील मोठ्या प्रमाणात जे तुम्ही करणार आहात?
इथे सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या इथे की उत्तम आरोग्य सेवा नाहीये. इथल्या स्थानिक प्रस्थापित जे आमदार आहेत, भाऊ स्वतःला स्वयंघोषित, आणि आमच्या माध्यमातून आमचं असं म्हणणं आहे की ते स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी असक्षम आमदार आहेत. त्यांनी इथल्या रुग्णसेविका रुग्णसेविकामध्ये इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसूतीगृह होतं, तिथे साधे दहा वर्षात सोनोग्राफीची मशीन अजून ते लावू शकले नाहीत. त्याच पलीकडे जर आपण कन्नमवार नगरला गेलात, कन्नमवार नगरमध्ये जर आपण गेलात तर तिथे क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले सारखे रुग्णालय होते. फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन उभं करून हे रुग्णालयाचा सुरू करण्यासाठी आंदोलन उभं करून त्यांनी पर पराकाष्ठा केली. काही वेळा केसेस झाल्या आणि आज केसेस झाल्यानंतर कुठेतरी त्या काम सुरू झालं, त्याला अजून पाच वर्ष लागणार आहेत आणि त्या पाच वर्षाच्या कालामध्ये हे जे रुग्ण दगावलेत आणि हे जे त्यांना रुग्णाला जास्त आजाराला समोर जावं, याची जबाबदारी आमदार घेणार आहेत का? याची जबाबदारी आमदार घेणार आहेत का? आणि आजही आम्हाला एक सोनोग्राफी काढण्यासाठी इथून दोन ते चार ते पाच किलोमीटर राजेवाडी सारख्या सायन के हॉस्पिटलमध्ये आम्हाला जावं लागतं. ह्या सर्व गोष्टीची जाण इथे मुंबई पब्लिक स्कूल सारख्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये शिक्षक शिकवायला नाहीत, त्यांच्याच नेत्याचं विजन होतं की मुंबई स्कूल मुंबई पब्लिक स्कूल सारख्या शाळा उघडल्या गेल्या पाहिजे, त्या इथल्या दलित, शोषित, वंचित घटकांचे मुलं तिथे शिकतील. पण तिथे काय चालतं, शिफारस बाजूचं पत्र चालतं. तिथे स्थानिक आमदारच त्यांना शिफारस देतात की माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या मुलांना तिथे तुम्ही ऍडमिशन्स द्या शिफारशीच्या माध्यमातून. हे असे बंडलबाज इथल्या दलित, शोषित, वंचित वर्गांच्या विरोधात काम करणारे जे असक्षम आमदार आहेत, आज त्यांना ठणकावून सांगायचे की येणाऱ्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचे मतदार हे गॅस सिलेंडरच्या मागे ठामपणे उभे राहतील, ते सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे ठामपणे उभे राहतील, ते आदरणीय रेखाताई ठाकूरच्या ठामपणे उभे राहतील, एवढंच बोलतो मी. आणि पाच आपण निश्चितच बघाल की येणाऱ्या तेवीस तारखेला निकाल थोडा वेगळा असेल इकडचा.
तर हे होते विक्रोळी विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार खरात सर. अनेक समस्या ज्या आहेत त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.